देवाऱ्यातील देव कधी साफ करावेत? या दिवशी चुकूनही देव साफ करू नका. संपूर्ण घराला दोष लागतो, देव क्रोधित होतात, तुमची देवपूजा निष्फळ ठरते. आपल्या दिवसाची सुरुवात ही देवपूजेने होत असते. आपण सकाळी उठल्यानंतर आवरून झाल्यानंतर परत आपण पहिल्यांदा देवघरामध्ये येऊन पूजा प्रार्थना करतोच. पूजा प्रार्थना करून झाल्यानंतर नैवेद्य दाखवून आपण दुसऱ्या कामाला हात लावत असतो. त्याचबरोबर संध्याकाळी देखील आपण तुळशीसमोर दिवा लावत असतो. तर मैत्रिणींनो, तुम्ही दररोज जर देवांची पूजा करत असाल तर ते खूप चांगलं आहे, पण त्याचबरोबर कोणत्या दिवशी देव अगदी साफ करायचे आहेत, जर तुम्ही त्या दिवशी देवपूजा करत नसाल तर तुमच्या या चुकीमुळे देवांना उपवास घडणार आहे. तर ते कोणते दिवशी तुम्हाला देवांची पूजा करायचे आहे व दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे तुमच्या कोणत्या चुकीमुळे देवाला उपवास घडणार आहे. चला तर मग आता आपण जाणून घेऊया. मैत्रिणींनो, दररोज आपण देवपूजा करत असतो, देवांना स्नान देखील घालत असतो. स्नान करून झाल्यानंतर आपण वेगवेगळ्या देवांना ठरवलेले हळदी कुंकू किंवा अष्टगंध असे अनेक वेगवेगळे प्रकारचे आपण त्यांना गंध लावत असतो. अशामुळे देव हे लवकर काळे देखील पडायला सुरुवात होतात. असे काळे पडलेले देव अजिबात चांगले वाटत नाहीत. म्हणूनच देवांची वेळोवेळी स्वच्छता करणे हे खूप गरजेचे असते. पण दररोज देखील तुम्ही देवाला स्वच्छ करू शकत नाही, कारण त्यांच्यामुळे देवांना उपवास घडत असतो. देवांना नेमकं कोणत्या दिवशी साफ करावे, त्यांना कोणत्या दिवशी उपवास घडणार नाही आणि तुम्हाला संपूर्ण पूजेचे फळ देखील मिळेल. आपण आठवड्यातून एकदा का असेना घर स्वच्छ करत असतो व दररोज आपण साफ करत असतो. पण आठवड्यातून एकदा जे कामानिमित्त बाहेर असतात त्यांना आठवड्यातून एकदाच वेळ मिळत असतो, तेव्हा ते पूर्ण घर स्वच्छ करून घेत असतात. गुरुवारी घराची साफसफाई कधीही करू नये. फरशी तर अजिबात पुसू नये, कारण याच्यामुळे घरामध्ये जो येणारा पैसा आहे, घरामध्ये जी बरकत आहे ती आपल्याला मिळत नाही. आणि त्याचबरोबर तुम्ही गुरुवार देखील देवांना साफ करू नये. या दिवशी तुम्ही फक्त देवांना अभिषेक करायचा आहे. गुरुवार हा बृहस्पतीशी संबंधित वार आहे आणि बृहस्पती म्हटलं की तुमच्या पतीशी आणि तुमच्या मुलांच्या प्रगतीचे संबंध येतो. म्हणूनच तुम्ही गुरुवारी कोणत्याही प्रकारची साफसफाई करू नये. देवघराची सुद्धा तुम्ही त्या दिवशी साफसफाई करायची नाही. फक्त त्या दिवशी तुम्हाला देवांना अभिषेकच करायचा आहे. देवांना साफ करण्याचे देखील काही नियम आहेत. त्यातला पहिला नियम आहे तो म्हणजे देवांना तुम्हाला पहिलं एका मोठ्या ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. तर तुम्हाला साफ करण्यासाठी लागणार आहे ते म्हणजे हळद, अर्धा लिंबू, त्याच्यानंतर लागणार आहे ते म्हणजे डिटर्जंट पावडर म्हणजेच की निरमा, आणि तिसरा आहे ते म्हणजे दही. तुम्ही आंबट कोणत्याही पदार्थापासून देवांना स्वच्छ करू शकता.
चिंचेचा वापर केला तरी देखील चालू शकते. देवांना साफ करताना देखील आपण काही चुका करत असतो, तर त्यामध्ये आपण तामणाच्या ताटात सर्व देव काढतो व त्या देवांवर आपण दही टाकत असतो किंवा जे काही साहित्य आपण वापरत असतो तर ते त्या टाकांवर टाकत असतो. असं करू नये, कारण हीच खूप मोठी चूक आहे. याच्यामुळे देवाला उपवास घडतो. देवाला तुम्ही साफ करत असताना तामणामध्ये सर्व देव काढून घ्यायचे आहेत व हाताने आपल्याला एक एक देव साफ करायचे आहेत. सगळे देव एकत्र साफ करायचे नाहीत. एकच देव आपल्याला हातामध्ये घेऊन साफ करायचा आहे. जर तुम्ही देव साफ करण्यासाठी ब्रशचा वापर करत असाल तर तुम्हाला प्रत्येक वेळेस नवीन ब्रश वापरायचा आहे. आपण घरामध्ये वापरलेला ब्रश किंवा आपण जो वापरतो तो ब्रश कधीही देवाला वापरायचा नाही. आपण डिटर्जंट पावडर, लिंबू, दही हे सर्व लावून साफ केलेलं असतं. त्याच्यानंतर आपण पाण्याने साफ करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर पुन्हा एकदा चांगल्या पाण्याने स्वच्छ करून घ्यायचं आहे. ज्या दिवशी तुम्ही देवाला स्वच्छ करतात त्या दिवशी तुम्हाला देव देवघरामध्ये सर्व साहित्य स्वच्छ करून घ्यायचं आहे. म्हणजेच की एका दिवशी तुमची पूर्ण साफसफाई होणार आहे. देवांना साफ करण्यासाठी दोन दिवस आहे, तो म्हणजे एकादशी. एकादशीच्या दिवशी देवांना उपवास घडत नाही, त्या दिवशी देवांचा उपवाससुद्धा असतो. महिन्यातून दोन वेळा एकादशी येतात. एकादशी दिवशी तुम्हाला देवांना स्वच्छ साफ करून घ्यायचं आहे. साफ केल्यानंतर देवांना नैवेद्य दाखवायचा आहे व त्यानंतर तुम्ही फुलं वगैरे अर्पण करू शकता. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने देवांना तुम्हाला स्वच्छ करायचं आहे. देवपूजा तुम्हाला करायची आहे.
मैत्रिणींनो, माहिती आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.